बंगळूरपासून पंच्याहत्तर किलोमीटरवर असलेला हा ऑरगॅनिक देंकनी फार्मस्टे. हरिहरन आणि पद्मिनी यांनी काही वर्षांपूर्वी देंकनी कोट्टई या गावापासून पाच किलोमीटर दूर असलेल्या ठिकाणी पाच एकर ओसाड जमीन विकत घेतली होती. इथल्या मातीचा आणि शेतीचा अभ्यास करत मेहनतीने त्यांनी या नापीक जमिनीला सुपीक बनवलं आणि केमिकल फ्री अशा सेंद्रिय पद्धतीने फळभाज्या उगवून इथे देंकनी ऑर्गॅनिक फार्मची सुरुवात केली. इथे येणाऱ्या लोकांना सस्टेनेबल लाईफस्टाईलचा परिचय करून देण्यासाठी त्यांनी अठराशे स्क्वेअर फीटमध्ये पारंपरिक पद्धतीने दोन मजल्यांचं एक कॉटेज बनवलं. ही कॉटेजेस लाकूड आणि दगडात बांधली असून इथल्या स्थानिक लोकांच्या मदतीने ती बनवण्यात आली आहेत, जेणेकरून त्यांना देखील रोजगाराची संधी मिळेल. मजबूत आणि टिकाऊ अशा देवदार लाकडांचा फर्निचर बनवण्यासाठी वापर करण्यात आला आहे. अंजीर आणि ओक यांसारख्या झाडांनी वेढलेल्या या फार्मस्टेमध्ये सात्विक जेवणाचा आनंद देखील घेता येतो. तसंच या फार्मस्टेमध्ये सोलर पॅनल्स वापरून लागणारी वीज निर्माण केली जाते. रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी अडीच लाख लिटर क्षमतेचा तलाव देखील इथे बांधण्यात आला आहे. हरिहरन आणि पद्मिनी यांचे जवळचे मित्र सुशील आणि शालिनी नागराजन आज हा देंकनी फार्मस्टे सांभाळतात. नैसर्गिक वातावरण आणि सस्टेनेबल जीवनशैलीचा अनुभव घेण्याकरिता जर तुम्हालाही इथे यायचं असेल तर त्यांना या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि अशाच विविध व्हिडिओजसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.